अनंत कोटी ब्रम्हांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. स्वामींची मी एवढे दिवस सेवा केली तरीही माझ्यावर एवढे संकटे का? एवढा त्रास मलाच का? सगळेच भोग माझ्याच नशिबात का? असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? तर स्वामी सेवेकरांनो, हा शुभ संकेत आहे. चला तर मग पाहूयात हा शुभ संकेत कसा. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व गुरुमाऊली या चॅनेलवर नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपली सेवा, आपली भक्ती जेव्हा स्वामींच्या चरणी पोहोचते तेव्हाच तर स्वामींची लीला चालू होते. कारण स्वामी आपल्या पूर्वजन्मीची पापे, त्यालाच आपण प्रारब्ध म्हणतो, ते नाहीशी करण्यासाठी अगोदर आपल्याला संकटे, त्रास, भोग, यातना सहन करायला लावतात. तुम्हाला हे पण जाणवेल की या सगळ्या भोग, यातना, संकटातून पण तुम्हाला मार्ग भेटतो आणि यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडता. हा मार्ग दाखवणारे स्वामीच असतात. एकीकडे आपली पूर्वजन्मीची पापे, कर्मे नाहीशी करण्यासाठी ते आपल्याला भोग यातना देतात आणि दुसरीकडे ते आपल्याला जास्त त्रास होऊ नये म्हणून मार्ग पण दाखवतात. आई जशी आपल्या मुलाकडून चूक झाली की त्याला शिक्षा करते, पण थोड्या वेळाने त्याला जवळ पण घेते, तशीच ही स्वामी आई आपल्या पापांचा नाश करण्यासाठी संकटे देते, पण मार्ग दाखवून बाजूला पण करते. एकदा का आपली पापे नाहीशी झाली की स्वामी आपल्याला जवळ करतात आणि आपले आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने भरून टाकतात व आपल्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. कारण संकट व आपल्यामध्ये प्रत्यक्ष स्वामी महाराज उभे असतात. म्हणूनच स्वामी भक्ती करत असताना, सेवा करताना खचून जाऊ नका. स्वामी सेवा सोडू नका. संकटे किती येऊ द्या, नामस्मरण वाढवा, स्वामींची सेवा वाढवा. जेवढे नामस्मरण व जेवढ्या सेवा कराल तेवढे लवकरात लवकर सगळ्यातून बाहेर पडाल आणि आनंदी आयुष्य जगाल व केलेल्या सेवेची फलप्राप्ती ही चांगल्या प्रकारे मिळण्यास सुरुवात होईल. तर सेवा करा, सेवेकरी व्हा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.